दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज दिनांक तेरा जुलै रोजी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्च दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित होणार असल्याची माहिती दिली आहे. केंद्रीय मंत्री किंजारापू राममोहन नायडू आणि मोहोळ यांनी विमानतळाची पाहणी केली आहे. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण आणि पश्चिम महाराष्ट्र सोबत असलेली कनेक्टिव्हिटी सुधारणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. विमानतळाचं नाव कैलासवासी दि बा पाटील यांच्या नावे ठेवण्याला त्यांनी सहमती असल्याचे संकेत दिलेत. तसेच प्रकल्पग्रस्तांच्या मागणीसाठी मॅनेजमेंटसोबत चर्चा देखील करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. ज्यांनी जागा विमानतळासाठी दिली आहे त्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. काल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी खाडीत जलसमाधी आंदोलन केलं होतं. विमानतळासाठी गावे उठवली, शेतकरी ग्रामस्थांच्या जमिनी ताब्यात घेतल्या, पण दिलेली आश्वासने सिडकोने पूर्ण केली नाहीत, असा गंभीर आरोप प्रकल्पग्रस्तांनी केलाय. महाराष्ट्र परिषद निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलताना मोहोळ यांनी महायुती आघाडीच्या कामगिरीचे कौतुक केले आणि काँग्रेसला त्यांच्या अंतर्गत आव्हानांचे आत्मपरीक्षण करण्याचे आवाहन केले. सत्ताधारी महायुती आघाडीने शुक्रवारी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुकीत लढलेल्या सर्व नऊ जागा जिंकल्या, तर विरोधी महाविकास आघाडीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्याचा उमेदवार पराभूत झाल्याने मोठा धक्का बसलाय. Bureau report, seven star news.